सध्या सीताफळाचा सीझन आहे आणि मार्केटमध्ये खूप सीताफळ आलेली आहेत. तर आज आपण सीताफळापासून बासुंदी कसे बनवायचे आहे ते बघणार आहोत. तर आपण या व्हिडिओमध्ये सीताफळाचा गर कसं काढायचं ते बघणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण सीताफळाचा गर काढणार आहोत.
अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने आज आपण बासुंदी किंवा रबडीची रेसिपी बघणार आहोत. मी पल्लवी, Pallavi's Home Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. इथे मी कढईत आधी पाणी घालून घेतलेलं आहे आणि नंतरच आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. इथे मी 500 ml इतकं दूध घेतलेलं आहे आणि 10-12 केशराच्या काड्या देखील घालून घेतलेल्या आहे. केसर घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे आणि एक वाटी साखर.
आता थोडं दूध आटल्यानंतर आपण एक वाटी साखर घातलेली आहे आणि काजू बदामाची बारीक पावडर करून घातलेली आहे. काजू बदामची पावडर टाकताना माझ्याकडनं व्हिडिओ स्किप झालेला आहे. तुम्ही काजू बदाम तुपात भाजून मिक्सरला फिरून याच्यात घालून घेऊ शकता. त्याच्यानं बासुंदी किंवा रबडीची टेस्ट खूप छान येते. इथे मी 2 मोठ्या आकाराची सीताफळ घेतलेली आहे.
सीताफळ घेताना काय करायचं, सीताफळाचे डोळे मोठे असलेली घ्यायची, त्याच्यात बिया कमी असतात आणि गर काढताना खूप सोपं जातं. आणि तुम्ही बघू शकता या सीताफळात बिया कमी आणि गर जास्त आहे. गर काढून झाल्यानंतर आपण इथे पुरणाची चाळणी घेतलेली आहे आणि बघू शकता तुम्ही, आपण एकदम सोप्या पद्धतीने गर वेगळा केलेला आहे आणि बिया पण एकदम सोप्या पद्धतीने वेगळ्या झालेल्या आहेत. अशा प्रकारे आपण सगळ्या बिया वेगळ्या करून घेणार आहोत आणि चाळणीत वर राहिलेला जाडसर कण आपण काढून घेतलेल्या गरात सगळं मिक्स करून घेणार आहोत. गर काढण्याची ही पद्धत तुम्हाला माहीत होती का? कमेंट करून नक्की सांगा. आणि बघू शकता किती सोप्या पद्धतीने आपला गर वेगळा करून झालेला आहे. आपलं दूध पण हलकं कोमट झालेलं आहे. आपण याच्यात काढून घेतलेला सीताफळाचा गर घालून घेणार आहोत आणि एका चम्मचच्या मदतीने हा गर दुधात छान मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही हा गरम केलेला दूध 1 तास फ्रीजमध्ये ठेवून गार करून घेऊ शकता आणि नंतर त्याच्यात काढून घेतलेला सीताफळाचा गर घाला. त्याच्याने आपली रबडी किंवा बासुंदी खूप छान टेस्ट लागेल. आणि 1 चम्मच इलायची पावडर पण घालून घेतलेला आहे.
एकदम सोप्या पद्धतीने आपली रबडी किंवा बासुंदी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही आपल्या बासुंदीला किती सुरेख रंग आलेला आहे. आता आपण याच्यात बारीक केलेले पिस्ताचे काप घालून घेणार आहोत. तुम्हाला पिस्ता आवडत नसेल तर तुम्ही काजू किंवा बदामाचे काप देखील घालू शकता. बासुंदीला 1 तास फ्रीजमध्ये ठेवा आणि 1 तासानंतर बघू शकता तुम्ही आपली बासुंदी किती दाटसर आणि रवाळ तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही आपली बासुंदी किंवा रबडी किती चविष्ट तयार झालेली आहे. आणि बासुंदी 1 तास फ्रीजमध्ये ठेवा आणि नंतरच खा. थंड बासुंदीची टेस्ट खूप भारी लागते. आणि रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.